तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Khamgaon कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे यांच्याविरुद्ध अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे. अठरापैकी बारा संचालकांनी पेसोडे यांच्या विरोधात जाऊन तीन नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल करत सभेची मागणी केली आहे. यामुळे खामगावच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजार समिती असलेल्या खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते तथा माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ता आहे. सद्यस्थितीत सुभाष पेसोडे हे बाजार समितीचे सभापती आहेत. त्यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव संमत करण्याकरिता महाराष्ट्र कृषी खरेदी विक्री अधिनियम अन्वये विशेष सभा बोलावण्या बोलण्याबाबत बारा संचालकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज सादर केला. यामध्ये बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे यांचे बाजार समितीच्या प्रशासनावर नियंत्रण व समन्वय नाही, समितीच्या दैनंदिन कामकाजात शेतकरी व्यापारी यांच्यात समन्वय राखला जात नाही, त्यामुळे बाजार समितीमध्ये शेतीमाल विक्रीस येऊन येणाऱ्यांना घेऊन येणाऱ्यांना न्याय मिळत नसल्याची तक्रार करण्यात आली आहे. खामगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी गेल्या काही महिन्यांपूर्वीच काँग्रेसचा हात सोडून अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळ हातात बांधले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच बाजार समितीचा कारभार सुरू आहे. बाजार समितीची सत्ता उलथवून टाकण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, वंचित व भाजप असे सर्व मिळून अविश्वास प्रस्ताव सभापती विरोधात दाखल केला आहे. त्यामुळे आता माजी आमदार सानंदा कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.
कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, परंतु विविध सदा सदस्यांनी, संचालकांनी त्याच्यामध्ये परिवर्तन करण्या करण्याचं ठरवलं होतं. त्या माध्यमातून काही राजकीय पक्षांनी सहकारामध्ये राजकीय जोडे बाहेर काढून बाहेर काढून सहकाराकरिता एका जागी बसून एक चांगला विकास कार्य बाजार समितीचं करण्याच्या माध्यमातून मानसिकतेतून या विक्षिप्त प्रकारच्या बाजार समितीच्या सभापती विरुद्ध आज अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला आणि येणाऱ्या चौदा तारखेला तो अविश्वास प्रस्ताव हा पारित होणार आहे अशी आम्हाला खात्री आहे.
तुमच्यासोबत
आज जो अविश्वास प्रस्ताव दाखल झालेला आहे आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, तर काय प्रतिक्रिया आपली, काय काय सांगाल?
खामगाव कृषी उत्पन्न बाजार समिती मागील पंचवीस वर्षापासून आम्ही जनतेची सेवा केली. त्या माध्यमातून अनेक वेळा आमचे जे विरोधक आहेत त्यांनी ती बाजार समिती ताब्यामध्ये घेण्याचा केविलवाणा प्रयत्न सातत्याने त्यांनी केला. ही बाजार समिती फक्त बुलढाणा जिल्ह्यामध्ये नाही तर विदर्भामध्ये सर्वात चांगली बाजार समिती, त्या माध्यमातून शेतकरी, बळीराजा, शेतमजूर, कामगार यांची विश्वास संपादन करणारी अशी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. म्हणून या बाजार समितीवर अनेक वर्षापासून या बाजार समितीच्या कामकाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी निर्माण करायच्या व बाजार समितीमध्ये विकास कामे होऊ द्यायची नाही असे प्रयत्न अनेकांनी केले. आज मला माहिती मिळाली की बारा संचालकांनी जे विविध पक्षाचे आहेत त्यांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केलेला आहे. अविश्वास प्रस्ताव दाखल झाला म्हणजे तो ठराव पारित झाला नाही, पारित झाला असं होत नाही. आता जी तारीख आहे त्या दिवशी हा ठराव पारित होतो की नाही होत हे आपल्याला कळेल. ही आमची राजकीय खेडी आहे. आगे आगे देखो होता है क्या.
अ, साहेब, अ, ही जी आज अविश्वास प्रस्ताव आला तर महायुतीचं पुढील भवितव्य काय असेल?
ज्याची विचारसरणी शाहू फुले आंबेडकर, मौलाना अब्दुल कलाम आझाद, महात्मा गांधी ही विचारसरणी व तत्व ज्यांचे आहेत त्यांचं भविष्य ब्राईट आहे, उज्ज्वल आहे.
तर महायुतीचं काय भवितव्य असेल पुढे? अ, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहेत, आपण सोबत लढणार आहेत की अ, आता हे जे आपल्यासोबत दगाफटका झालेला आहे तर याचा आपण बदला घेणार आहे?
ज्या ज्यांची विचारसरणी शाहू फुले आंबेडकर, अब्दुल मौलाना अब्दुल कलाम आझाद, महात्मा गांधी ही विचारसरणी ज्या पक्षाची आहे त्या पक्षासोबतच आमची आघाडी राहणार आहे.
भाजपाची विचारसरणी ही नाही आहे का?
तो तुमचा प्रश्न आहे. या विचारसरणी जे लोक असतील त्यांच्यासोबत आमची आघाडी राहणार आहे.
आगामी नगरपालिका समोर ठेवून हे कुठेतरी षडयंत्र रचलं गेलं असं वाटतंय का आपल्याला? आपल्यासोबतचे महायुतीतले काही घटक आहेत याच तिथे होते, काही षडयंत्र असं वाटतंय का आपल्याला नगरपालिका पण महायुती?
राजकारणामध्ये शह प्रतिशह हे सर्व चालतच असते आणि ते आम्हाला त्याची सवय आहे. आणि आम्ही जे आहे कधीही हार मानत नाही, शेवटच्या क्षणापर्यंत प्रामाणिक प्रयत्न करतो. प्रयत्नांती परमेश्वर असतं याचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
हा
आम्ही सर्व अजित पर्व, आम्ही सर्व अजित पर्व. राणा दिलीप कुमार सानंदा साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, आगे आगे.
हा जो प्रयत्न आहे, हा जो अविश्वास आहे, तर दिलीप कुमार सानंदांना कुठे कोंडीत पकडण्याचा हा प्रयत्न आहे का?
मी क्षत्रिय आहे. आतापर्यंत एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आजपर्यंत आमचे राजकीय जेवढे विरोधक आहेत त्यांनी प्रयत्न केले असतील, शेवटी तेच पराभूत झालेले आहेत. त्यांचं एकही षडयंत्र आजपर्यंत माझ्या विरोधात रचलेलं, कारण की त्यांना सत्याचं अधिष्ठान नसल्यामुळे ते यशस्वी झालेले नाही.
बाजार समिती आपल्याच कडे राहील.
आगे आगे देखो होता है क्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो.
आम्ही सर्व एकच वादा.